नमस्कार, मी हुमायून नदाफ. आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्ते, जय शिवराय. आज हुपरी गावची यात्रा, आई अंबाबाईची यात्रा थोड्या दिवसावरती आहे आणि या यात्रेनिमित्त जो गावात वादग्रस्त चालू आहे तो वाद पूर्ण आता कलेक्टर असतील, आमदार खासदार असतील यांच्यापर्यंत पोहोचलेला आहे. आणि त्या वादाच्या निमित्तानं आज हातकणंगले तहसीलदार सो हे हुपरीला येणार होते, कारण ज्या ग्राउंडवरती ती यात्रा भरते ते ग्राउंड तहसीलदार साहेबांनी आज सील केलेलं आहे. आणि आमचं सर्व गावाच्या वतीनं, मंडळांच्या वतीनं तहसीलदार साहेबांना एवढंच विनंती आहे की गावाला पाळण्याचे दर जे काय असतील ते योग्य असावेत आणि ते लोकांना परवडणारे असावेत. कारण का आपल्या भागात चांदी कामगार आहेत, MIDCला जाणारा वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. MIDCत जाणारी पोरं 400-450 रुपयाला हजेरीवरती कामाला जातात आणि यात्रेचा दर जर 400, 450, 500 रुपये जर त्यांना पगार जर असेल, यात्रेचा दर त्यावेळी 70-80 रुपये जर ठेवला तरी फॅमिली छोटी जरी फॅमिली असली 70-80 रुपयेचा दर पाळण्याचा जर असेल आणि 2-3 जरी माणसं त्या पाळण्यात बसले तर ते 400-450 रुपये 2-3 पाळण्यात बसल्यानंतर पगार सगळा त्यांचा संपला जातो. तर आमची गावाच्या वतीनं आणि मंडळांच्या वतीनं तहसीलदार साहेबांना एवढीच विनंती आहे की पाळण्याचे दर हे योग्य असावे, लोकांच्या खिशाला परवडतील असे दर त्यांनी ठेवावेत किंवा तो जो ठेका जो घेणार आहे तो योग्य म्हणजे पाळण्यात दर लावल असा व्यक्तीला ते टेंडर द्यावा अशी आमची एक विनंती आहे.
मी कृष्णात निकम, हुपरी गावचा रहिवासी आहे. मी कागलवेश व गिरीमार्गी वसाहत साई कॉलनी यांच्यातर्फे आलेलो आहे. आम्ही निवेदन घेऊन आलेलो आहे. आमचं निवेदन एवढंच आहे की हुपरीच्या यात्रेकरता जे पाळणेवाले येणार आहेत त्या पाळण्यापैकी कोणाचा दर कमी असतील त्यांनाच स्मारकमध्ये जागा देण्यात यावी.